कर्जतच्या राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडताना दिसून येत आहेत. अनेक आमदारकींसाठी लॉबिंग आणि मोर्चे बांधणी करताना नेते आपल्याला दिसून येत आहेत. पण असे दिग्गज नेते सुद्धा क्षणभर विश्रांती घेताना दिसून येत आहेत. सध्याच्या राजकीय परिस्थिती आणि कुणाच्या राजकारणामध्ये आपण मध्ये पडायचं, आपण मध्ये का पडायचं या हेतूनं काही राजकीय नेते क्षणभर विश्रांती घेताना दिसून येत आहेत. ठाकरे गटाचे नेते मयूर जोशी हे सुद्धा आपले व्यवसायात सध्या गुंतलेले असून ते सुद्धा राजकारणापासून सध्या अलिप्त असल्याचं दिसून येत आहे. मध्यंतरी त्यांनी राजीनामा दिला होता. मयूर जोशी यांची ताकद सुद्धा कर्जत तालुक्यामध्ये आहे. युवा सेनेच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा पक्षाला उभारणी देण्याचं काम कर्जत शहरात केलंय. त्यामुळे सध्याच्या कर्जतच्या राजकारणामुळे ते सुद्धा क्षणभर विश्रांती घेताना दिसून येत आहेत. माजी सरपंच आणि ठाकरे गटाचे नेते राजू मोरे सुद्धा आपल्याला क्षणभर विश्रांती घेताना दिसून येत आहेत. त्यामुळे राजू मोरे सध्या आपल्या व्यवसाय करण्यामध्ये गुंतले असून आपल्या परिवाराला आणि नातेवाईकांना वेळ देताना दिसून येत आहेत. त्यामुळे राजू मोरेंसारखा एक दिग्गज नेता त्यांनी सुद्धा चौक या परिसरामध्ये मोठी राजकीय ताकद आहे आणि ठाकरे गटाचे प्रामाणिक नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. ते सुद्धा सध्या राजकीय परिस्थितीत क्षणभर विश्रांती घेताना दिसून येत आहेत. शिवसेनेच्या महिला नेत्या रेखा ठाकरे या सुद्धा राजकारणापासून अलिप्त आपल्याला दिसत आहेत. सध्या त्यांनी ठाकरे वडापाव ब्रँड वाढवण्यासाठी जोरदार प्रयत्न त्या करताना दिसून येत आहेत. रेखा ठाकरे सुद्धा आता व्यवसाय क्षेत्रामध्ये जोरदार भरारी घेत आहेत आणि त्या बिझनेस वाढावा या दृष्टीनं प्रयत्न करताना दिसून येत आहेत. महिलांचं उत्तमपणे नेतृत्व करणाऱ्या रेखा ठाकरे यांच्याकडे पाहिलं तर महिला संघटना वाढवण्याच्या दृष्टीनं त्यांची महत्त्वाची भूमिका शिवसेनेत नेहमीच राहिली आहे. कर्जतपासून ते मातोश्रीपर्यंत त्यांचं राजकीय वजन नेहमीच कर्जतकरांनी पाहिलंय. तसंच रेखा ठाकरे या नीलम गोऱ्हे, किशोरी पेडणेकर, रश्मी ठाकरे यांच्या किचन कॅबिनेटमध्ये त्यांचा वावर होता. सध्या राजकीय घडामोडींमुळे त्यासुद्धा क्षणभर विश्रांती घेताना दिसून येत आहेत. राष्ट्रवादीचे नेते भास्कर डिसले हे क्षणभर विश्रांती घेताना दिसून येत आहेत. मध्यंतरी त्यांनी सुनील तटकरे यांची भेट घेतली होती. ते राष्ट्रवादीमध्ये जाणार की भाजपमध्ये जाणार अशी चर्चा नेहमीच होत राहिली आहे. मात्र सध्या ते कोणत्याच पक्षात दिसून येत नाहीयेत. त्यामुळे राष्ट्रवादीच्या अचूक टायमिंगची ते वाट पाहतायत. त्यामुळे भास्कर डिसले कशेले परिसरामध्ये त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांची राजकीय ताकद आहे.
त्यामुळे तरुण तडफदार नेते असल्यामुळं मोठ्या प्रमाणात तरुण सुद्धा त्यांच्याकडे आकर्षित होत असतात. मात्र ते क्षणभर विश्रांती घेत असल्यामुळं कधी निर्णय घेणार हे पाहणं सुद्धा खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं कर्जतच्या राजकारणामध्ये मयूर जोशी, राजू मोरे, भास्कर दिसले आणि महिला नेत्या रेखा ठाकरे हे क्षणभर विश्रांती घेत आहेत. या नेत्यांनी एकच गोष्ट लक्षात ठेवली गेली पाहिजे की माजी आमदार सुरेश लाड यांनी सुद्धा क्षणभर विश्रांती घेतली आणि संपूर्ण पक्ष निघून गेला. त्यामुळे सुरेश लाडांसारखं ताजं उदाहरण असताना सुद्धा या नेत्यांनी विश्रांती ते घेत आहेत. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये क्षणभर विश्रांती घेतली तर काय होतं हे सुद्धा उत्तम उदाहरण त्यांच्याकडे आहे. VikasNama, कर्जत.